आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
13वा सभा.
सुजाता नाईक. सुजाता नाईक आहे.
मावशी घ्या तुम्ही.
सुजाता नाईक.
सबिहा पठाण.
येऊ दे, येऊ दे.
सर, या ना.
एक मिनिट सर, येऊ दे. ओके सर, थोडंसं.
असलम यदवाड.
हां सर.
सुहासिनी घुगरे.
हां.
सना उल्ला बारसकर.
एक जण कोणते?
वर्षा उपाध्ये.
ते बाहेर आहे, 2 मिनिटं आत बोलू.
हो, इकडे इकडे, आपण इकडे.
वर्षा उपाध्यक्ष.
वर्षा उपाध्ये.
ते बाहेर आहेत सर, बोलवू का?
बोलवा ना, बोलवा. सुधा आळवेकर.
सुधा.
तर मैत्री नावाची जी संघटना काम करते, तृतीयपंथीय, HIV बाधित आणि वारांगणा आणि या ज्या देवदासी वगैरे महिला असतात, तर त्या संघटनेनं आम्हाला काही दिवसांपूर्वी विनंती केली होती की त्यांना मोफत शासकीय धान्य वाटपाचा लाभ जर देता आला तर सर बघा म्हणून. पण त्यांचं कोणतंही शासकीय डॉक्युमेंट नसल्यामुळं त्यांना आतापर्यंत त्या सगळ्या या लाभापासून वंचित राहिले.
लोकांच्या कल्याणकारी मंडळासाठी होता. तर ह्या वर्षीचा निधी योग्य पद्धतीनं जर आम्हाला वापरायला दिला तर जे अजून 6 तालुके आपले पेंडिंग झालेले आहेत पोर्टलसाठी, ते आम्ही तालुका वाईज कॅम्प
आपण जे ऍप्लिकेशन करतात त्यांना पैसे द्यायचा निर्णय घेतला ना आपण?
होय सर.
अजून त्यांचे एक 25 एक अर्ज आलेले आहेत, त्यावरही लगेच थोड्या दिवसांमध्ये त्यांना आपण लाभ देऊ.
प्रोटोकॉल विचारा, तयार करून मला दाखवा. जेवढे राहिलेले आहेत आता 170 मधले तेवढे करून घ्या.
चालेल.
ही यादी जरी दिली तरी आम्ही संपर्क करून घेऊ.
सरांना.
बाकी डॉक्युमेंटची काही गरज नाही.
चालेल.
आणि आय कार्डचे जे काय राहिले, मी आता साहेबांना बोललोय, जाऊन भेटा वाटलं तर काही सहीसाठी असेल तरी एका दिवसामध्ये होऊन जाईल.
चालेल.
बोलताना.